पाहूया पुढची बातमी. विदर्भात पंचेचाळीस डिग्रीवर तापमान गेलंय. अशात नद्या कोरड्या पडणं अपेक्षित असताना कित्येक ठिकाणी एक चमत्कारी दृश्य पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी जिथे जलयुक्त शिवार अभियानाची कामं झाली तिथे एकाच वर्षात प्रचंड बदल घडलाय. गावाजवळच्या नदीत भरपूर पाणी दिसतंय, विहिरींची पातळी मोठ्या फरकानं वाढली आहे आणि नदीच्या पाण्यात भर उन्हाळ्यात बगळे खेळताना दिसतायत. ही बाब समोर आल्यानंतर नागपूर जिल्ह्यातील तीन गावांमध्ये जलयुक्त शिवार योजनेचा रियालिटी चेक केला. पाहूया.
नागपूरचा उन्हाळा म्हणजे डोक्यावर आगीच्या झळा आणि पायाला विस्तवासारखे चटके. उन्हाळ्याच्या दिवसात इथे तापमान पंचेचाळीस अंशांवर पोहोचतं आणि या तळपत्या उन्हात कैक किलोमीटरची पायपीट करत पाण्याचा शोध घ्यावा लागतो. पण हळूहळू इथली परिस्थिती बदलतीये. आता पाण्यासाठी उन्हात भटकंती करावी लागत नाही.
जावं लागत काय?
हो, शेतातल्या विहिरीत जावं लागे, तिथून आणावं लागे दोन दोन तीन तीन गुंड. मग पोरी बारी न्यायचं, ते माणसं आणू लागायचे.
हाल होते म्हणजे पाण्याचे.
आणि हाल होते, चार पाच वर्ष हाल होते पाण्याचे. मग साधनच झाली पाण्याची, काही टेन्शनच नाही मग आता पाण्याचं.
पण ही परिस्थिती बदलण्याचं कारण आहे जलयुक्त शिवार योजना. नागपुरातल्या अनेक गावांमध्ये जलयुक्त शिवार योजना राबवली गेली. या योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या खोलीकरणामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. विशेष म्हणजे कधी नव्हे ते उन्हाळ्याच्या दिवसातही इथे बगळे वास्तव्यास आले. उमरेड तालुक्यातल्या ठाणा गावातली मंडळी मोठ्या कुतूहलानं या पक्ष्यांचं निरीक्षण करतायत.
या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं राहत. जल जल जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आम्ही खोलीकरणाचे कामं घेतले आणि खोलीकरणाच्या कामामुळे या ठिकाणी पाण्याची पातळी पण वाढली. या ठिकाणी प, प, पक्षी प्रा प्राणी राहत नव्हते. आता पाणी पाणी राहिल्यामुळे पक्षी प्राणी पण दिसतात आम्हाला आणि जवळजवळ या एरियाचं सौंदर्यीकरण पण झालं आहे त्यामुळे कामामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे या एरियाच्या पाणी पातळी तीस ते पस्तीस फूट खोलीवर होतं, आता पंधरा ते सोळा फुटावर खोल पाण्याची पातळी आली आहे. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट एक, आमच्या इथं चोवीस घंटे पिण्याचे पाणी पण नळायला नळ योजनेला मिळतो यामुळे.
अवघ्या एका वर्षात जलयुक्त शिवारमुळे मोठा बदल घडून आलेला दिसतो आहे. पावसाळ्यात पूर येण्याची किंवा जमिनीची झीज होण्याची भीती आता कमी झालेली आहे. उन्हाळ्यात सुद्धा नदीत पाणी दिसत आहे. एवढंच नव्हे तर उन्हाळ्यात शेतकरी सुद्धा आपल्या शेतात दुसरं पीक किंवा जनावरांचा चारा घेऊ लागलेले आहेत.
काटोल तालुक्यातील वंडली गावात देखील एकाच वर्षात अशीच स्थिती बदलली आहे. यावर्षी रणरणत्या उन्हाळ्यात विहिरीत आणि नळांना भरपूर पाणी आहे.
या गावामध्ये आधी खूप ड्राय झोनमध्येच आलं होतं, म्हणजे खूप पाण्याची पातळी पुष्कळ कमी झाली होती आणि पिण्यायोग्य सुद्धा पाणी नव्हतं. अं, जी योजना झाली जलयुक्त शिवार, त्या योजनेअंतर्गत आमच्या विहिरीची पातळी खूप चांगल्या प्रकारे वाढली, दोन दोन किंवा तीन मीटर अशी. आणि आता नळाला पण स्वच्छ पाणी आणि दोन टाईम पाणी येते, त्यामुळे गावातील लोक खूप आनंदी आहे.
या क्षेत्रात पाण्याची पातळी खाली गेल्यानं ड्राय झोन घोषित करण्यात आला होता. मात्र एकाच वर्षात झालेला हा बदल पाहता पाण्याचा प्रश्न सुटू शकतो याची लोकांना खात्री पटली आहे.
जल शिवार योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही आज आपल्याला पाहावयास मिळत आहे, तर जे गावामध्ये टंचाई होती त्या गावाची टंचाई त्या ठिकाणी दूर झालेली आहे. याचं मुख्य कारण आहे दूरदृष्टी ठेवणारा नेता देवेंद्रजी फडणवीस. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, तेव्हा त्यांनी या सिंचनाच्या व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्याकरता जल शिवार योजनेची सुरुवात केलेली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे मोठं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच पद्धतीने आमच्याही क्षेत्रामध्ये त्याच पद्धतीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये मध्यंतरी थोडासा खंड पडला, एक दुसरं सरकार त्या ठिकाणी अपघाती सरकार निवडून आलं आणि त्यामुळे हे काम थांबलेलं होतं, परंतु आता पुन्हा जलशिवाराचं काम आमच्या भागामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की काटोल निर्वाचन क्षेत्र जे आहे, काटोल नरखेड तालुक्याचं पाण्याची पातळी फार खालती गेलेली आहे आणि ते पाण्याची पातळी खालती गेल्यामुळे ते ड्राय झोन म्हणून घोषित झालेलं आहे. परंतु आमचा आता त्या ठिकाणी संकल्प आहे की ज्या पद्धतीचं काम जे मुख्यमंत्र्यांनी हाती घेतलेलं आहे, तर महाराष्ट्र आता मागे वळून पाहणार नाही.
हा बंधारा आहे पारशिवनी गावातल्या दिग्गलवाडी गावातला. पंचेचाळीस डिग्री तापमानातही या बंधाऱ्याचं पाणी आटलं नाही. त्यामुळे विदर्भाचे दिवसही बदलतील असा विश्वास गावकऱ्यांना वाटतोय.
आमच्या गावला जलयुक्त शिवार या योजनेमार्फत बंधाऱ्याचे काम झाले आहे. त्यामुळे आज एवढा उन्हाळा पंचेचाळीस डिग्री तापमान असून सुद्धा इथे पाण्याची पातळी वाढलेली आहे. आधी आणि याचा शेतीला पण फायदा झाला आहे. आधी पाणी साचत नसल्यामुळे, पाण्याची पातळी कमी असल्यामुळे पिके करपून जायची, पण आता त्याचा शेतीला पण चांगला फायदा होत आहे.
दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रात जलसंवर्धनाच्या तेरा चौदा योजना वेगवेगळ्या खात्यांमार्फत सुरू होत्या. त्यामुळे त्यांचा अपेक्षित परिणाम जमिनीवर दिसून येत नव्हता. Devendra Fadnavis प्रथमच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी या सर्व योजना एकत्रित आणल्या, एकाच यंत्रणेखाली आणल्या, त्यांना शास्त्रीयतेची जोड दिली आणि त्यांना अभियानाचं स्वरूप दिलं. त्यामुळे आज भर उन्हाळ्यात पंचेचाळीस डिग्री तापमान असलं तरी गावोगावी हे असं दृश्य दिसून येत आहे.
नागपूर जिल्ह्यातील दिग्गलवाडी येथून संजय तिवारी, एनडीटीव्ही मराठी.